न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sukhdev Sukale यांनी लिहिलेल्या देशहितवादी ग्रंथातून स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि शिक्षण तपस्वी विधिज्ञ रावसाहेब शिंदे यांच्या समर्पित कार्य विचारांचा अत्यंत साक्षेपी वेध घेणाऱ्या देशहितवादी ग्रंथाचे प्रकाशन करण्याचा आनंद अद्वितीय स्वरूपाचा असल्याचे मत माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलंय. shrirampur येथील महादेव मळ्यातील Vidyaniketan pre primary English medium स्कूलच्या प्रांगणात आयोजित विश्वलक्ष्मी ग्रामीण प्रतिष्ठानचा सहावा वर्धापन दिन आणि सुखदेव सुकळे लिखित देशहितवादी ग्रंथाचे प्रकाशन आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे उपकार्याध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ शिंदे होते. प्रमुख पाहुणे म्हणून संगमनेरच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मुंबई येथील उद्योजक अनिल अण्णासाहेब शिंदे, छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक रणजित पंडितराव थोरात, ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे प्रतिष्ठानचे मुख्य ट्रस्टी डॉक्टर राजीव शिंदे, नाशिक येथील उद्योजक अभिनव गोडसे आदी उपस्थित होते. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने सोहळ्यास प्रारंभ झाला. विश्वलक्ष्मी ग्रामीण प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजीव शिंदे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष माजी प्राचार्य टी शेळके यांनी मान्यवर पाहुण्यांचा सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प, पुस्तके, शाली देऊन सन्मान केला. सन्मानपत्राचे वाचन प्रतिष्ठानचे समन्वयक मार्गदर्शक डॉक्टर बाबुराव उपाध्ये, कोपरगावचे प्रोफेसर डॉक्टर बाबासाहेब शेंडगे यांनी केले. लेखक सुखदेव सुकळे यांनी पुस्तकाविषयी विवेचन केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झाले. आमदार बाळासाहेब थोरात यांनी कृषी सेनानी डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि शिक्षण तपस्वी ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे या तिघांच्या जीवनाचा शोध आणि बोध देणारा देशहितवादी हे समर्पक शीर्षक देऊन अनुभवमय आणि उत्कट भावशीलतेने ग्रंथ सुखदेव सुकळे यांनी निरपेक्ष जाणीवेतून लिहिला हे विशेष कौतुकास्पद आहे असे सांगून आमदार थोरात यांनी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणातील योगदान, शिक्षण, शेती, सहकार, कामगार, दुग्धोत्पादन, पाणी, पाटबंधारे, पर्यावरण, धरणे, न्याय, कामगार आदी क्षेत्रातील तिघांच्या जीवनाचा साम्यरूपी चरित्रपट विशद केला. डॉक्टर राजीव शिंदे, डॉक्टर प्रेरणा शिंदे यांच्या कार्याचे कौतुक केले.
दुर्गाताई तांबे यांनी अत्यंत भावस्पर्शी जाणीवेने आठवणी सांगितल्या. अनिल शिंदे, अभिनव गोडसे यांनी अनेक दुर्लक्षित आठवणींना उजाळा दिला. अध्यक्षीय भाषणातून ॲडव्होकेट भगीरथ शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्यासाठी डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, भाऊसाहेब थोरात आणि ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांच्या मुळा, काकडी इत्यादी धरणांच्या योगदानाचा आढावा घेतला. पाणी आणि शेतीसाठी अण्णासाहेब शिंदे यांचे कार्य अपूर्व आहे. भाऊसाहेब थोरात यांचे योगदान मौलिक आहे. अण्णासाहेब, भाऊसाहेब, रावसाहेब ही त्रिमूर्ती आजच्या युवकांनी समजून घ्यावी असे आवाहन करून ते म्हणाले, अण्णासाहेब आणि रावसाहेब हे राम लक्ष्मण तर होतेच, पण त्यापेक्षा रावसाहेब हे मला भरतरूपी समर्पित जाणीवेचे वाटतात हे विशद केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर बापूराव उपाध्ये, डॉक्टर बाबासाहेब शेंडगे यांनी केले. कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.